छोट्या छोट्या गोष्टींमधून श्री महाराजांचे अनुसंधान. बापूसाहेब साठे यांची भेट. बापूसाहेब साठे यांची मुनसफ म्हणून दहिवडीला बदली झाली. रोज संध्याकाळी ते लांब फिरायला जात. त्यांना पोटदुखीचा जुनाट विकार होता. देशी व विलायती अनेक औषधे करून पाहिली तरी त्यांचे पोट दुखणे थांबले नाही. म्हणून औषधांचा नाद सोडून ते कडक पथ्य पाळून असत. एका शनिवारी दोन वाजताच कोर्ट सुटले. ते साडेचार वाजता फिरायला निघाले. दहिवडीचे दोन वकील त्याचवेळी श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्याला निघाले होते. त्यांची रस्त्यामध्ये गाठ पडल्यावर बापूसाहेबांनी त्यांना कुठे निघाला असा प्रश्न विचारला. वकिलांनी त्यांना श्री महाराजांची माहिती सांगून हरकत नसल्यास आपल्याबरोबर चलण्याची विनंती केली. अशा रीतीने बापूसाहेब पहिल्याने श्री महाराजांच्या दर्शनास आले. इकडे गोंदवल्यास त्याच दिवशी आणि त्याचवेळी श्री महाराज जवळच्या एका गावी जाण्याच्या तयारीमध्ये होते. गाड्या जुंपून दाराशी उभ्या होत्या व बरोबर येणारी मंडळी कपडे करून तयार होती. इतक्यामध्ये श्री महाराजांनी एकाला सांगितले, अरे दहिवडीहून कुणी येत आहे का बघा जा. श्री महाराज इकडे तिकडे करून वेळ काढीत होते. साडेपाच वाजता हे तिघेजण गोंदवल्यास जाऊन पोचले. वकिलांनी बापूसाहेबांची ओळख करून दिली. तेव्हा त्यांनी उभ्यानेच साधा नमस्कार केला. परंतु श्री महाराजांनी रावसाहेब रावसाहेब म्हणून त्यांचा इतका आदर केला की ते संकोचाने अर्धे झाले. श्री महाराजांनी त्यांना प्रसाद देण्यास सांगितले असता एकाने द्रोण भरून साबुदाण्याची खिचडी आणून दिली. ती इतकी तिखट होती की बापूसाहेबांनी प्रसाद म्हणून जो एक घास खाल्ला त्याबरोबर त्यांचे तोंड भाजून डोळ्यांना पाणी आले. हे पाहून श्री महाराज जरा मोठ्याने बोलले, अरे रावसाहेबांना थोडी साखर आणून द्या. काय करावे, शिंच्यांना मोठ्या माणसांची कसे वागावे हे काही कळत नाही. यानंतर सुमारे एक महिन्याने श्री महाराज दासनवमीसाठी दहिवडीला गेले. गावातील सर्व मंडळींना जेवणाचे आमंत्रण होते. परंतु बापूसाहेबांना साबुदाण्याच्या खिचडीपासून जी दहशत बसली होती ती गेली नसल्याने ते जेवायला गेले नाहीत. सर्व मंडळी प्रसाद घेऊन गेली. दुपारचे चार वाजून गेले व आता शेवटच्या मंडळींबरोबर श्री महाराज बसणार होते. जेवायला येण्याचे कोण राहिले आहे याची चौकशी करता रावसाहेब तेवढे आले नाहीत असे त्यांना समजले. कोर्टाचे काम संपवून बापूसाहेब आपल्या खोलीमध्ये बसले होते. इतक्यात पायात खडावा, कमरेला कफनी गुंडाळलेली व वरचे अंग तसेच उघडे असलेले श्री महाराज त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले आणि मोठ्या प्रेमळपणाने बोलले, रावसाहेब आपण जेवायला चालायचे, शेवटची पंगत आहे, सर्व मंडळी खोळंबून बसले आहेत.
बापूसाहेब मनात म्हणाले, हा एवढा मोठा पुरुष, पुष्कळ लोक यांना साधू मानतात, हे आपण होऊन आमंत्रण करायला आले, आता न जावे तरी पंचाईत. म्हणून ते नाईलाजास्तव जेवायला गेले. श्री महाराजांच्या गोड व नम्र वागण्याची त्यांच्या मनावर इतकी छाप पडली की आपण त्यांना एकदा घरी बोलवावे, त्यांचा आदर करावा व त्यांचे बोलणे ऐकावे असे बापूसाहेबांना वाटे. काही दिवस गेल्यावर बापूसाहेबांची पोटदुखी जोराने उठली आणि त्यांना अंथरुणातून उठणेसुद्धा अशक्य झाले. आप्पासाहेब भडगावकर त्यावेळी गोंदवल्यास होते. त्यांना होमिओपॅथीची थोडी माहिती होती. बापूसाहेबांनी त्यांना बोलावणे पाठवले. ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर गेली तेव्हा ते म्हणाले, चला आप्पासाहेब, मी पण तुमच्याबरोबर तिकडे येतो. अशा रीतीने श्री महाराज व आप्पासाहेब आणखी दोन चार मंडळींना बरोबर घेऊन दहिवडीला गेले. श्री महाराज उतरले दुसरीकडे आणि आप्पासाहेब बापूसाहेबांना भेटण्यास गेले. त्यांनी काहीतरी औषध योजना केली, पण पोटदुखीमध्ये काही फरक पडला नाही. दुसऱ्या दिवशी बापूसाहेबांनी श्री महाराजांना आपल्या घरी जेवायला बोलवले. झुणका व बाजरीची भाकरी श्री महाराजांना फार आवडे म्हणून तोच बेत केला होता. रामाला नैवेद्य दाखवल्यावर श्री महाराजांनी आप्पासाहेबांना बोलवले. नैवेद्याच्या ताटामधली चतकोर भाकरी आणि पिठल्याचा मोठा गोळा त्यांच्या हाती दिला आणि तो बापूसाहेबांना खायला देण्यास सांगितले. बापूसाहेबांनी ती भाकरी आणि तो झुणका आप्पासाहेबांच्या आग्रहाने भीत भीतच खाल्ला आणि आता काय होते या धास्तीने ते वाट पाहू लागले. पण तेव्हापासून त्यांची पोटदुखी कायमची थांबली. सद्गुरू श्री महाराजांच्या चरित्रामधून. श्रीराम जय राम जय जय राम.